नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे सांबर. त्याच्यासाठी मी ही मुगाची डाळ आणि तुरीची डाळ मिक्स करून धुवून घेतलेली आहे. ही एक वाटी घेतलेली आहे. मी कमी प्रमाणात बनवणार आहे, त्याच्यामुळं एक वाटी घेतली आहे. तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर तुम्ही जास्त डाळ घेऊ शकताय. हे स्वच्छ 2-3 पाण्याने मी धुवून घेतली आणि ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. अगदी थोडं मीठ घालायचं आहे, चवीप्रमाणे घातलं तरी पण आता चालतं आहे. हळद अर्धा चम्मच ॲड करूया, तेल अर्धा चम्मच ॲड करायचं आहे आणि हे कुकर पॅक करून एक 2 शिट्ट्या आपल्याला ह्याला देऊन घ्यायच्या. डाळ आपली शिजलेली आहे, 2 शिट्ट्या दिल्यात मी, डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. सांबारमध्ये घालण्यासाठी मी हा एक बटाटा आणि एक शेवग्याची शेंग आहे ती बॉईल करून म्हणजे शिजवून घेतलेली आहे थोडीशी, आणि कांदा टोमॅटो करून घेतलं, कट करून घेतला आहे. आता फोडणी कशी द्यायची ते बघूया चला. तर फोडणीसाठी मी गॅसवरती भांडं गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण तेल ॲड करूया. 2 चमचे तेल ॲड करायचं आहे. मोहरी अर्धा चमच टाकूया, जिरे अर्धा चमच, कढीपत्ता टाकूया, कांदा एक मोठा चिरवून घेतला आहे तो घालूया. हे छोटे छोटे 2 टोमॅटो आहेत ते ॲड करूया. हे छान आपल्याला टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आणि कांदा जरासा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे सगळं व्यवस्थित भाजून घेऊया आपण. कांदा टोमॅटो आपला सॉफ्ट होत आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये बटाटा आणि शेवग्याची शेंग घालूया. ह्याच्यामध्ये भोपळा पण घालायचा जर असेल तर, नसेल तर नाही घातला तरी चालतं. हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं होतं आणि ह्याच्यामध्ये लाल तिखट ॲड करणार आहे मी. लाल तिखट 2-2.5 चमच घातले, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आणि हे एक 5 मिनटं आपल्याला असं सगळं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर हे एक 5 मिनटं आपलं शिजलेलं आहे, भाज्या वगैरे एकदम सॉफ्ट झालेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण डाळ ॲड करूया.
ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे मी त्या कुकरमधून. आता ह्याच्यामध्ये आपण सांबर मसाला 1 चमच ॲड करूया. मोठा 1 चमच सांबर मसाला ॲड केला आहे. मीठ मगाशी डाळ शिजवताना घातलेलं, आता पाणी वाढवलं म्हणून थोडंसं मीठ ॲड करूया. हा गूळ आहे 2-3 गट्टे, ते टाकायचं आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे गूळ कमी जास्त करू शकता, जर जास्त आवडत असेल तर जास्त घाला, नाहीतर अगदी थोडासा घातला तरी चालतो आहे. हे मी चिंच भिजत घातलेली, ते चिंचेचं पाणी आपल्याला असं चिंच कुस्करून घ्यायचं आहे असं, आणि त्याचं पाणी आपण ह्याच्यामध्ये आता ॲड करूया. म्हणजे आपलं आंबट गोड तिखट असं सांबर तयार होतं आहे. तर हे आपलं चिंचेचं पाणी 1 वाटी आहे, ते ॲड करूया. आणि छान गूळ वगैरे विरघळूपर्यंत ह्याला छान अशी एक 2-3 मिनटं उकळी काढून घेऊया. तर हे बघा छानपैकी सांबरला उकळी आलेली आहे. आपण कोथिंबीर ॲड करूया. तर हे बघा आपलं सांबर तयार झालेलं आहे. अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.